आता आपल्याला एक वाटी तुरीच्या डाळीचं जर सांबार बनवायचं असेल मग त्याच्यात बाकीचे इन्ग्रेडियंट्स तर पडणारच ना, भोपळा म्हणा, दुधी म्हणा किंवा शेवग्याच्या शेंगा, टॉमॅटो, कांदे, तर हे सगळं पड पडून आपण एक वाटी तूर डाळ घेतो ना, तर त्याकरता आपल्याला हा दोन चमचे मसाला असा दोन चमचे भरून हा मसाला वापरायचा आहे. मग तो तेवढा त्याला सफिशियंट होतो. म्हणजे हा आता एवढा मसाला पण मला खूप दिवस चालेल. तर तुम्ही पण असाच बनवून बघा मैत्रिणींनो. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये मिळतं जसा सांबार, सा मेदूवडा, इडली सांबार, तर त्या सांबाराचा आपण आज मसाला प्रिपेअर करून ठेवतोय. कारण हे कधी आपल्याला घरात जर सांबार आपला मसाला तयार असेल तर सांबार आपल्याला पटकन बनवता येतं आणि झटकन मुलांना देता पण येतं, मेदूवडा किंवा इडली सांबार असं पटकन करून. तर त्याकरता बघा मी काय काय साहित्य घेतलं आहे. तर हे मी सहा चमचे पोहे खाण्याचा चमचा आहे माझा हा, आणि ह्याच्यातनं त्या चमच्याच्या मापाने आपण सहा चमचे हे धणे घेतले आहेत. नंतर चार चमचे मी चण्याची डाळ घेतली आहे, तीन चमचे मी हे उडदाची डाळ घेतली आहे, त्याच्या तीन चमचे जिरं, मोहरी तीन चमचे, काळं मिरी तीन चमचे आणि हे दोन चमचे मेथी आहे. आणि ह्या पंचवीस पंचवीस ग्रॅम म्हणजे ह्या काश्मीरी मिरच्या थोड्या पंचवीस आणि ह्या पंचवीस अशा पन्नास ग्रॅम मी ह्या मिरच्या घेतल्या आहेत. ही पंचवीस तीस पानं कढीपत्त्याची आहेत. हे मी स्वच्छ प धुवून पुसून कोरडी करून घेतली आहेत. हा एक चमचा हळद आहे आणि एक चमचा मी ह्याच्यात नंतर हे सगळं मिश्रण वाटल्यानंतर खडे मसाले त्याच्यात मी एक चमचा हिंग घालणार आहे. तर चला तर आता आपण आपल्या मसाल्याला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण धणे भाजून घेऊया. हे असे आपण ताजेच्या ताजे मसाले वापरून विकत बाजारातून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी हा मसाला खूप अप्रतिम होतो. बाहेरच्या मसाल्यामध्ये किती मिक्सिंग असतं किंवा काय काय वापरतात केमिकल कलर येण्याकरता, पण आपले हे मसाले आपल्या घरच्या साहित्यातच आपण पटकन बनवू शकतो. साहित्य जिरं म्हणा, तान तान हे म्हणा, चण्याची डाळ, उडदाची डाळ, धणे, काळं मिरी, मेथी हे तर आपल्याकडे घरात इझिली अवेलेबल असतं. आणि हा आपण थोडा थोडाच मसाला जर बनवला तर तो फ्रेश मसाला आणि त्याच्यात आपल्या सांबाराची चव पण अगदी अप्रतिम लागते, कारण ते मसाले सगळे लगेचच लगेच ताजे असतात ना. बाजारात कधी पण कधीचं पॅकिंग असतं, त्याच्यात कोणकोणतं मिक्सिंग असतं, तर ते मसाले आपण न वापरता हे असे आपल्या घरच्या घरी वापरले तर किती छान होईल सांगा मला.
गॅस बघा मंदच आहे आणि धण्याचा कलर आपण बद बदलेपर्यंत आणि त्याच्यातून मस्त सुगंध येईपर्यंत आपण भाजूया. आपण धणे काढून घेतले. आता आपण जिरं भाजून घेऊया. प्रत्येक पदार्थाला त्याच्या भाजण्याचा वेळ वेगवेगळा लागतो, म्हणून आपण हे आता वेगवेगळेच भाजतोय. आणि डाळ पण बघा, चण्याची डाळ जाडी आहे आणि ही थोडी बारीक आहे उडदाची, त्यामुळे त्यांचा कालावधी नक्कीच वेगळा असणार. जिरं पटकन भाजलं जातं, त्यामुळे मोहरी त्याच्यात घालूया. तोपर्यंत चांगली मोहरी तडतडेपर्यंत भाजूया. आता आपण काळी मिरी भाजून घेऊया, थोडे करून घेऊया. काळं मिरी आपलं भाजून झालंय. तर आपण ही मेथी भाजून घेऊया. छान भाजली गेली, कलर बदललाय आणि तडतड उडतीये पण. वा, मस्त सुगंध सुटलाय. आता आपण ही कढीपत्त्याची पानं घेऊया. ही चणा डाळ भाजून घेऊया. तुम्ही ह्या भाजण्या अगोदर स्वच्छ एका कॉटनच्या कापडाने सगळ्या डाळी डाळी पुसून घ्या, कारण ह्याला पावडर असते ना त्या डाळींना, त्यामुळे ह्या स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून घ्या आधी. मी ह्या दोन्ही डाळी छान चोळून पुसून घेतलेत.
चाललाय, ब्राउनिश होत चाललाय. खमंग डाळ आपली भाजली गेली आणि स्मेल पण छान येतोय. येतोय तुला स्मेल डाळीचा?
हा, येतोय येतोय सुगंध.
आता आपण ही डाळ काढून घेऊया. आता आपण ही उडदाची डाळ भाजून घेऊया. सफेद होती उडदाची डाळ, ऑफ व्हाईट, आता बघा कशी झाली, ब्राउनिश झाली. मस्त आपली डाळ भाजून झाली. आता आपण ह्या मिरच्या वेगवेगळ्या भाजू, कारण ही जाडी आहे ना मिरची. काश्मीरी मिरची आधी भाजूया. मिरच्या छान एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या, म्हणजे त्या मिक्सरच्या जारमध्ये पटकन दळल्या जातात. भाजल्या ना. आता आपल्या या बिया थोड्याशा झाल्या छान, काढून घेऊया.
चला,
हिंग किती घेतलंय?
पाऊण चमचा, म्हणजे चमचाभर असेल हा, चमचाभर
पाऊण चमचा हिंग घेतलाय. हा चमचाभर हिंग घेतलाय.
थोडा कमी आहे चमचाभरापेक्षा. हो, पाऊण चमचा आहे. आपले खडे मसाले बघा गार झालेत एकदम. आता आपण ह्याच्यात मिक्सीच्या भांड्यात थोडं थोडं घेऊया आणि वाटून घेऊया. हे थंड झाल्यानंतरच वाटायचे. असं छान सुगंध येतोय. वाव,
छान सुगंध येतोय.
मिरची पण बघा किती छान कुरकुरीत झाली, कुरुम कुरुम झाली.
आपण मिरची ॲड करतोय मिक्सीमध्ये. तुम्ही बघू शकता कलर, साऊथ इंडियन स्टाईल.
त्याच्यात आपण हे हळद आणि हिंग मिक्स करून घेऊया.
बघा आपला साऊथ इंडियन स्टाईल हॉटेलसारखा, हॉटेलपेक्षा पण भारी एकदम मस्त आपला हा सांबार मसाला तयार झाला आहे. तुम्हाला माझा जर व्हिडिओ हा आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सना पण सांगा की शेअर जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण आता पुढच्या एपिस पुढच्या एपिसोडमध्ये व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत bye bye. Thanks for watching my video.